दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ज्यांनी केली कांदा निर्यात बंदी त्यांना आता गावबंदी. ज्यांनी केली कांदा निर्यात बंदी.
कांदा उत्पादक शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून आर्थिक नुकसान सोसत आहे. कांदा शेती करण्यासाठी लागणारा खर्च बघता त्या प्रमाणात कांद्याला दर मिळत नाही. यामुळे देवळा तालुक्यातील माळवाडी येथे शेतकरी आक्रमक झालेत. लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आर्थिक विवंचनेत असलेल्या माळवाडी ग्रामपंचायतसह सर्व कांदा उत्पादक शेतकरी एकत्रित येत तुम्हाला मतदान करायचे की नाही हे आता आम्ही ठरवणार, सत्ताधारी विरोधक लोकप्रतिनिधींनी मत मागायला येऊ नये अशा आशयाचे फलक लावण्यात आले. गेल्या वर्षी मार्च महिन्यात संपूर्ण गाव विकायला काढले, त्यावेळी माळवाडी येथे व्यथित शेतकऱ्यांना भेटायला कोणीही सत्ताधारी अथवा विरोधकही आले नाही, म्हणून मत मागायला येऊ नका असे कांदा उत्पादन शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलंय. आता आम्ही ठरवू कोणाला मत द्यायचं असा इशारा देखील शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय.
जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय. आज दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी आमची जन्मभूमी, कर्मभूमी आणि मायभूमी देवळा तालुक्यातील माळवाडी हे गाव अत्यंत कष्टाळू, शेतीशी एकनिष्ठ असा आमचा शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, आमच्या कसमादे पट्ट्यातील तसेच विशेषतः Nashik जिल्ह्यातील आमचं माळवाडी सटवाईवाडी हे गाव हे कांदा पीक म्हणून प्रमुख आमचं उदरनिर्वाहाचं साधन आहे. आमच्या कांद्याबद्दल आजपर्यंत एकही लोकप्रतिनिधी, मग ते खासदार असो की आमदार असो, यांनी कोणतीच दखल घेतलेली नाही. तसेच आम्ही आमचं माळवाडी गाव सर्वानुमते जवळजवळ एक वर्षापूर्वी पूर्ण भौगोलिक क्षेत्राच्या अनुषंगाने किंवा लेखाजोखा घेऊन आम्ही विकण्यास काढलेलं होतं. तरीही आजपर्यंत एकही आमदार आणि खासदार आमच्या शेतकऱ्यांच्या, आमच्या माळवाडी गावातील भूमिपुत्रांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या, माय माता
केंद्र सरकार कांदा दर पाडण्यासाठी अतोनात प्रयत्न करून दर नियंत्रणात ठेवते, त्यात अमर्यादित निर्यात बंदी कांदा उत्पादकांच्या माथी मारत असल्याचा मोठा इतिहास हा देश बघतो आहे. परंतु या कृषी विभाग आणि केंद्र सरकारच्या धरसोड धोरणांमुळे कांदा उत्पादन शेतकरी देशोधडीला लागत चालला असल्याची खंत देखील शेतकऱ्यांनी बोलून दाखवली.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा खाऊन कोणी, कांदा न खाता कोणीच मेलेलं नाही आजपर्यंत.
पण कांद्यावर इतकं राजकारण केलं जातं, या राजकारणामुळे शेतकरी इतका भरडला गेलेला आहे. हे केंद्र सरकार असो नाही तर विरोधी पक्ष असो, सत्तेत गेले की त्यांनी त्यांचंच चालवायचं, शेतकऱ्याचा अजिबात विचार करायचा नाही. या कारणास्तव त्यांनी आमच्याकडे मतं मागण्यासाठी अजिबात येऊ नये. आता आम्ही कोणाला मत द्यायचं हे आता आम्ही ठरवू. उगाच तुम्ही येऊन आणि आमच्यावर छान छान करायचं, कांद्याचं ट्रॅक्टर चालवायचं, एखाद्या पुढाऱ्याने कांद्याच्या गंजावर जाऊन कांदे निवडायचं, हे उगाच बरोबरचं कौतुक करायचं नाही. जर कौतुकच करायचं असेल तर केंद्रात जाऊन आमचे दोन शब्द बोलले पाहिजे. हे कधीच काही बोलत नाही, उगाच फक्त बरोबर कौतुक करायचं आणि मतं मागायचे. आता मतं मागायला येऊ नका, आता आम्ही ठरवू मत कोणाला द्यायचं.
निर्यात बंदी उठवा व आमच्यावरती कोणतेही निर्णय लादू नका.
दरम्यान देवळा तालुक्यातील माळवाडी येथे कांदा प्रश्नावर आवाज न उठवणाऱ्या लोकप्रतिनिधींनो आता मत मागायला येऊ नका, असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.